नमस्कार मित्रांनो, या तीन राशींना ऑगस्टमध्ये श्रावणाच्या पावसात मिळणार देवदत्त संकेत. कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊया. श्रावण महिन्याची चाहूल लागली की वातावरणात एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा संचारू लागते. आकाशातून कोसळणारा पाऊस, प्रत्येक ओढ्यातून वाहणारा जलप्रवाह आणि मंद वाऱ्यांच्या झुळंकीत गुणगुणणारे ओम नमः शिवायाचे जप, हे सर्व काही एका दिव्य संक्रमणाची नांदी असते. पण यावर्षीचा श्रावण म्हणजे फक्त भक्तींचा महिना नाही, तर काही राशींसाठी तो नियतीने ठरवलेली एक खास वेळ आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. या तीन राशींवर ऑगस्टमध्ये घडणार आहे असं काही जे त्यांच्या आयुष्याला एका वेगळ्याच वळणावर घेऊन जाणार आहे. पण कोणत्या आहेत त्या राशी आणि काय विशेष घडणार आहे त्यांच्यासोबत? शास्त्रामध्ये लिहिलेली ही भविष्यवाणी काही सामान्य गोष्ट नाही. तर त्यातली पहिली रास आहे वृषभ. कर्जमुक्तीचा शुभ साधन. श्रावणात शंकराच्या पिंडीवर जलाभिषेकाने केल्याने कोणताही संकटकाळ दूर होतो असं स्कंदपुराणात लिहिलं आहे. आणि वृषभ राशीच्या लोकांसाठी या श्रावणातील जलाभिषेक म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या एका ओझ्याचा नाश होण्याची सुरुवात. गेल्या काही महिन्यापासून आर्थिक तंगी, कर्जबाजारीपणा आणि सततची मानसिक अस्वस्थता या सगळ्यांचा जणू शेवटच या ऑगस्टमध्ये घडणार आहे. ज्येष्ठ नक्षत्रावर 6 ऑगस्टच्या रात्री वृषभ राशीच्या जातकांनी घरात गाईच्या तुपाचा दिवा लावून ऋणहर्ता मंत्र म्हणावा असा उल्लेख बृहत्संहितेत आढळतो. या कर्जाचा भार हलका होतो असं मानलं जातं. आणि गंमत म्हणजे यावर्षी तोच मुहूर्त अत्यंत शुभ योग घेऊन येतो. विशेष म्हणजे याच काळात मंगळ ग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे वृषभ राशीच्या लोकांनी जुनी थकीत रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. हे नुसते शास्त्रीय विश्लेषण नाही, तर अनुभवांनी सिद्ध झालेली गोष्ट आहे. कित्येक लोकांनी याच कालखंडात अचानक आर्थिक मार्ग सुटल्याचे अनुभवले आहे. त्यामुळे जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर ऑगस्टमध्ये केवळ पावसाचा आनंद घेऊ नका, तर देवाचा आशीर्वादही मागा, कारण कर्जमुक्ती होण्याचा योग काही वर्षांनी एकदाच येतो. दुसरी रास म्हणजे सिंह. गुप्त शक्ती जागृत होण्याचा काळ. सिंह राशी एक रॉयल आत्मविश्वासाने भरलेली रास. पण गेल्या काही काळात सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात अशा काही गोष्टी जाणवू लागल्या आहेत ज्या त्यांना समजत नाहीत. अचानक स्वप्नात दिसणारे संकेत, कुणाच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याची शक्यता किंवा अपरोक्ष संवाद ऐकण्याची भावना हे सगळं काहीतरी वेगळं घडतंय याची चाहूल देते. याचे उत्तर सापडते योगिनी तंत्र या प्राचीन ग्रंथात. या ग्रंथानुसार सिंह राशीच्या जातकांना श्रावणात चंद्र राहू च्या युतीमुळे अंतर्ज्ञान जागृत होण्याचा संयोग तयार होतो. 15 ऑगस्टच्या रात्री पौर्णिमेच्या साक्षीने सिंह राशीच्या लोकांनी अंतर्गत ऊर्जा एका वेगळ्याच पातळीवर पोहोचते. या दिवशी जर सिंह राशीचे लोक महामृत्युंजय मंत्र 118 वेळा म्हणतील आणि घरात पिंपळाच्या पानाचा तोरण लावतील तर त्याचं गूढतत्वज्ञान जागृत होईल असं सांगितलं जातं. ही शक्ती केवळ आत्मविश्वासासाठी नाही तर भविष्यातील संकट ओळखण्यासाठीही उपयोगी ठरते. काही सिंह राशीचे साधक तर याच श्रावणात काही अशा अनुभूतींचा अनुभव घेतील ज्या अगदी प्राचीन काळातील ऋषींच्या ध्यानात येत असत. सिंह राशीचे लोक हे भाग्यवान आहेत की यंदाचा श्रावण त्यांच्या अंतर्मनाचा दरवाजा उघडणार आहे. आता प्रश्न एवढाच, ते त्यांचा उपयोग कसा करतात? तर तिसरी रास आहे कुंभ. अधुरी गोष्ट पूर्ण होणार. श्रावणात हरितालिका व्रत, नागपंचमी, रक्षाबंधन यांसारख्या सणांचा एक वेगळाच आध्यात्मिक संदर्भ आहे. या काळात नातेसंबंध, प्रेम आणि पुनर्मिळवणी यांचे विशेष महत्त्व असते आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी या ऑगस्ट महिन्यात एक अधुरी राहिलेली गोष्ट पूर्णत्वाकडे जाणार आहे. कुंभ राशीचे जातक स्वभावाने बिनधास्त, विचारशील आणि थोडे अलिप्तही असतात. त्यामुळे अनेकदा त्यांचे नातेसंबंध अधुरे राहतात. पण या श्रावणात विशेषतः 21 ऑगस्ट रोजी शुक्र चंद्र योगामुळे त्यांच्या आयुष्यात जुने प्रेम, हरवलेले नाते किंवा अपूर्ण राहिलेला संवाद पुन्हा एकदा उगम पावू शकतो. गर्भगुण संहिता या ग्रंथात एक उल्लेख आहे, ज्यावेळी शुक्र आणि चंद्र एकाच राशीत एकत्र येतात असतात तेव्हा रहस्यमय साक्षात्कार होतो. कुंभ राशीच्या लोकांना या दिवशी एखादं जुने पत्र, ईमेल वा फोन कॉल येण्याची शक्यता आहे, जे त्यांना पुन्हा त्या माणसाशी जोडून टाकेल. त्याचं स्थान त्यांच्या हृदयात अजूनही आहे. या पुनर्मिलनाचा परिणाम केवळ भावनिक नाही तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या दिशा ठरवणारा ठरू शकतो. कोण जाणे, या ऑगस्टच्या प्रेमकथेचा शेवट नाही तर नवा आरंभ आहे. हे सगळं घडणार आहे, पण या तीन राशींसाठी श्रावणातील ऑगस्ट महिना म्हणजे एक अनोखा संधीचा दरवाजा आहे. पण त्या दरवाजाच्या बाहेर फक्त डोकावून चालत नाही, त्याला उघडण्यासाठी हिंमत लागते. शास्त्र सांगते, भविष्य घडवण्याचं सामर्थ्य केवळ ग्रह नक्षत्रामध्ये नाही तर आपण त्या संकेताचं काय करतो त्यावरही अवलंबून असतं. हे सगळं ऐकून तुम्हालाही वाटत असेल, माझी रास यात नाही, मग माझं काय? तर लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट कायमची बंद नसते. जर तुम्ही भक्ती, संयम आणि श्रद्धेच्या मार्गावर चालत राहिलात तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. श्रावणाच्या पावसात भिजताना एकदा डोळे मिटा, देवाच्या दिशेने मनातल्या मनात एक विचार पाठवा आणि मग बघा, कदाचित त्या उत्तराचा एखादा संकेत तुम्हालाही मिळेल आणि तोच संकेत तुमच्या राशीचे भविष्यही बदलून टाकेल. श्रावणात शुभ काळ पण साक्षारांसाठी या तीन राशी म्हणजे वृषभ, सिंह आणि कुंभ यांच्या जीवनात श्रावणाचा ऑगस्ट महिना एक सजीव अनुभूती घेऊन येणार आहे. हा काळ केवळ भक्तीचा नाही तर अकल्पनीय परिवर्तनाचा काळ आहे. ज्यांनी संकेत ओळखले त्यांचं आयुष्य उजळेल आणि ज्यांनी दुर्लक्ष केले त्यांच्यासाठी हा काळ केवळ एक पावसाळाच बनून राहील. धन्यवाद मित्रांनो. जय श्री कृष्णा.